माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद भाग एकोणसाठ अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून आता पुढचा भाग आपण श्रवण करूया. आता रामसेवेला आपण अंतरणार म्हणून लक्ष्मणाला फार दुःख होऊ लागले. त्याचे मन व्याकुळ होऊ लागले. त्याचे हृदय भरून आले. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. रामाला दिसून आले की त्याचा भाऊ लक्ष्मण रडत आहे. राम लक्ष्मणाला रडण्याचे कारण विचारू लागले. का रडतोस लक्ष्मणा? आईची आठवण तर नाही ना आली तुला? तुझ्या रडण्याने मला फार दुःख होत आहे. रामचंद्राचे प्रेम आदर्श प्रेम होते. लक्ष्मण संकोचाने बोलू शकत नव्हता, पण रामाने लक्ष्मणाचे हृदगत साधले. ते लक्ष्मणाला म्हणाले, बंधो लक्ष्मणा, विवाहानंतर माझ्या उजव्या पायाची तू सेवा करशील तर डाव्या पायाची सेवा सीता करीत जाईल. तुला पाहिल्यापासून मला झोप येत नाही. लग्नानंतर मी तुला सोडणार नाही. प्रसंग अंशात सोडायचा प्रसंग आलाच तर सीतेला मी सोडीन, पण तुला मात्र माझ्यापासून दूर सोडणार नाही. राम सर्वोच्च, सर्वांचेच अंतर्यामी आहे, पण लक्ष्मण तर रामाच्या अंतर्यामी आहे. असे होते रामाचे बंधुप्रेम. दुसरे दिवशी सकाळी लक्ष्मण सर्वांच्या अगोदर उठला. स्त्रीचा धर्म आहे की तिने पतीच्या अगोदर झोपू नये, पतीच्या अगोदर जेवू नये. तोच सेवकाची धर्म. विश्वामित्र शाळीग्रामाची पूजा करीत असत, म्हणून त्यांनी रामलक्ष्मणांना फुल तुळशी सोडून आणण्यासाठी उद्यानात पाठविले. रामलक्ष्मण बगीचात फिरू लागले. माळ्याला काका म्हणून हाक मारू लागले. माळ्याने मागे वळून पाहिले तो राम लक्ष्मण त्याला हाक मारीत असल्याचे दिसले. माळी म्हणाला, मी तर एक अधम सेवक आहे. राम म्हणाला, भले तुझी सेवा अशा अनेक, पण आमच्यापेक्षा तर आमचे वडील आहात. रामाच्या नम्रतेने माळी त्याला वारंवार नमस्कार करू लागला. राम सर्वांना सारखेच समजत असत, म्हणून त्यांच्या वनगमनाच्या वेळी अयोध्याच्या प्रजाजनाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्या. यात काही आश्चर्य नाही. राम लक्ष्मण तुळशीला वंदन करू लागले. तुळशीला नित्य वंदन करणारा कधी आजारी पडत नाही. प्रथम प्रणाम केल्याशिवाय कधी तुळशीदल घेऊ नये. नखाने तुळशीदल तोडू नये. जेव्हा जेव्हा तुळशी तोडण्याचा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा तुळशीला वंदन करून प्रार्थना करावी की हे तुळशी माते, दल तोडण्याची परवानगी दे. तुळस तर राधेचा अवतार आहे. सायंकाळच्या नंतर तुळशीला स्पर्श करू नये.
स्त्रीने प्रतिदिन तुळस व पार्वती यांची पूजा करावी. अशा करण्याने सौभाग्य अखंडित राहते. त्याचवेळी सीताही उद्यानात आली. राम सीतेची दृष्टादृष्टी झाली. त्या भेटीची घटना फक्त तुलसीदासाच्या रामचरित मानसमध्येच आहे. वाल्मिकी रामायण, भावार्थ रामायण, आनंद रामायण, अध्यात्म रामायण इत्यादी ग्रंथात नाही. सीतेने जगदंबेला प्रणाम करून रामासारखा पती मागितला. सीता प्रार्थना करते, जय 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 गिरिवर राज किशोरी, जय महेश मुखचंद्र चकोरी, देवी पूजी पर कमल तुम्हारे, सुर नर मुनी सब होई सुखारे. राम लक्ष्मण तुलसी घेऊन आले. त्यांनी विश्वामित्राला सांगितले की ज्या कन्येचे स्वयंवर योजिले आहे ती उद्यानात आली होती. रामाचा स्वभाव फार प्रेमळ आहे हो, सरळ पण आहे. त्याच्या मनात छल कपट नाही, सरळ स्वभाव छुवत छळ नाही. स्वयंवराची वेळ आली. राजा जनकाने राजसभेत भेट सांगितले की माझी मुलगी तीन वर्षाची होती तेव्हा ती या धनुष्याचा घोडा करून खेळत होती. या धनुष्याचा जो भंग करील त्याला माझी मुलगी देईल. या सभेत रावणे उपस्थित होता. वृथा क्लेश करणारा, आपला जय जयकार आपणच करणारा, आपली प्रशंसा आपणच करणारा, जो तोच रावण होय. या सभेतही तो आपणच आपला जय जयकार करू लागला. विनाकारणच त्याने जनकाशी भांडण विकत घेतले. धनुष्य उचलण्याचा प्रयत्न करीत असताना तो आपलाच जय जयकार करू लागला. तो आपली प्रशंसा आपण करतो तो रावण होय. काय स्वतःची प्रशंसा स्वतः करू नये. ज्यावेळी उदाहरण म्हणून सांगते, ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो आणि जेवायला बसले अतिथी सगळे, कोणी जेवायला बसलं की आपण पहिला प्रश्न काय करतो, स्वयंपाक कसा झाला? ते म्हटली चांगला. लागले आपला दुसरा प्रश्न तयार, काय मीठ बरोबर आहे ना, तिखट चालतंय ना तुम्हाला? आपली प्रशंसा बघा, लक्षात घ्या, आपली प्रशंसा आपण करतो तो रावण होय. म्हणूनच कधी प्रशंसा करायची नाही. स्वतःहून त्यांनी सांगितलं खूप छान झालं, चांगलं, जे काय बोलले ते आपण ऐकून घ्यावं, पण प्रशंसा करू नका. पार्वती शंकराला म्हणाले, भगवान आपला शिष्य रावण फारच अभिमानी झाला, काही असा उपाय सांगा की त्याच्याकडून धनुष्य उचलले जाऊ नये. तीनशे शिव शिवसेवक सूक्ष्म रूप धारण करून त्या धनुष्यावर बसले. रावण धनुष्य उचलू शकला नाही. भर समेत त्याची बडाई मातीत मिसळून गेली. या घटनेमुळे दुसरे राजेही सावध झाले. जेथे रावणासारख्या बलवानाची अशी दुर्दशा झाली की तेथे आमची काय कथा. धनुष्य उचलण्यास सर्व भिवू लागले. विश्वामित्रांनी रामाला धनुष्य उचलण्याची आज्ञा दिली. विश्वामित्रांना वंदन करून आशीर्वाद घेऊन राम धनु भंगासाठी धनुष्याजवळ गेले. सीता प्रार्थना करू लागली की आता हे धनुष्य देवा फुलासारखे हलके कर. रामाने धनुष्याला वंदन करून ते उचलले. दोरी बांधून ओढताच त्याचे दोन तुकडे झाले. विश्वामित्र म्हणाले, आता सीतामाईने बाहेर यावे, आम्ही तिचे दर्शन करू. सीता वरमाला घेऊन बाहेर आली. इकडे रामाला विचार पडला की आईवडिलांच्या आज्ञेशिवाय मी लग्न कसे करू?
सुंदर राजकन्या विजयमाळा गळ्यात घालण्यासाठी आली, पण माता पित्याच्या आज्ञेशिवाय राम तिचा स्वीकार करायला तयार नाही. सीता माला गळ्यात घालण्याचा प्रयत्न करीत होती. राम तिच्यापेक्षा बराच उंच असल्यामुळे ती घालू शकली नाही. हार घालण्यासाठी सीतेने हात पुढे केला तर तिच्या हातातील कांकणात रामाचे प्रतिबिंब तिला दिसू लागले. तेव्हा ती ते पाहण्यात तल्लीन झाली. रामचंद्र डोके नमिण्यास तयार नव्हते. हे पाहून विश्वामित्राने जवळ जाऊन रामाला कारण विचारले तेव्हा राम म्हणाले, माझा लक्ष्मण अविवाहित आहे, त्याचेही लग्न व्हायचे, ते माझ्या अगोदर झाले पाहिजे. राम आपल्या धाकट्या भावाला विसरू शकत नव्हता. विश्वामित्र म्हणाले, माझ्या रामाची जेवढी प्रशंसा करावी तेवढी थोडी. राजा जनकाने जाहीर केले की माझ्या दुसऱ्या मुलीचे लग्न लक्ष्मणाशी होईल. हे ऐकून रामाला अत्यंत आनंद झाला हो. त्यांनी सीतेच्या वरमालेचा स्वीकार केला. राजा जनकाचे दूत नियंत्रण निमंत्रण पत्रिका घेऊन अयोध्येला आले. दशरथाने पत्रिका वाचली. वैदिक विधीपूर्वक मंगल विवाह संपन्न करण्याच्या हेतूने अयोध्येच्या प्रजेसह जनकपूरला वै येण्याचे निमंत्रण होते. दशरथाचे हृदय आनंदाने भरून आले. ते जनकाच्या सेवकांना पुरस्कार देऊ लागला. तेव्हा ते सेवक म्हणाले, राजन, आम्ही याचा स्वीकार करू शकत नाही, कारण आम्ही वधू पक्षाचे आहोत. प्रातकाळी राजा दशरथाने वशिष्ठ अयोध्येचे प्रजाजन यांच्यासह जनकपुरीच्या दिशेने प्रयाण केले. मार्गात शुभ शकुने झाले. दोन पवित्र ब्राह्मण भेटले. डोक्यावर पाण्याची घागर घेतली एक बाई स्त्री भेटली. मुलाला कडेवर घेऊन जात असलेली एक सौभाग्यवती स्त्री भेटली. वरात जनकपुरीला येऊन पोहोचली. राजा जनक राजा दशरथ परस्परांना भेटले. राम लक्ष्मणाला घेऊन विचारू लागले की दोन्ही पुत्रांना पित्याला वंदन केले. नारदाने विवाहाचे मुहूर्त सांगितले. मार्गशीर्ष पंचमी गोरस मुहूर्त. वरात धनतेरसला आली होती. वसंत पंचमीने तर परत गेली हो. बघा किती दिवस. रघुनाथाच्या घरातील रघुनाथाच्या वरातीत कामदेव घोडा बनून आला होता. काम घोड्यावर बसून राम विवाहाकडे गेले, विवाहासाठी गेले. जेथे सामान्य माणूस लग्न करण्यात जातो तेव्हा काम त्याच्यावर स्वार होतो, पण ह्यावेळी रामच कामावर स्वार झाले. शुक्राचार्य वर्णन करता रामाला राजाला परमानंद झाला. प्रभू रामचंद्रांना सुवर्ण रचित सिंहासनावर बसवले. एका एका राजकुमाराला कन्येचे दान करायचे होते तर ब्राह्मण मंगलाष्टक म्हणू लागले. रामो राजमने सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं.
रामे चैतलया सदा भवतु मे भो राम माम उद्भराम. रामसीतेचा विवाह विधिपूर्वक केला होता, केला गेला. जनक म्हणाला, मी कन्येचे दान दिले. राम म्हणाले, प्रति गुन्हामी, मी स्वीकारतो. राम सरळ स्वभावाचे आहे. आता लक्ष्मणाची पाळी आली. तो म्हणाला, आम्ही क्षत्रिय, आम्ही दान घेत नाही, दान देत असतो. मी प्रतिगृह्णामी म्हणणार नाही. ब्राह्मण आपल्या बंधू वडील बंधूला म्हणाले, लक्ष्मण ते भोळे, मी नाही म्हणणार. रामचंद्र त्याला समजावू लागले, लक्ष्मणा हे तर म्हणावेच लागते. लक्ष्मण आपण दुसरे जे सांगाल ते करेन, पण कन्येचे दान म्हणून स्वीकार करता येणार नाही, करू शकणार नाही. विश्वामित्राने त्याला सांगितले, समजावले, ते उच्चारल्याशिवाय विवाहविधी पूर्ण होत नाही. गुरूंच्या सांगण्यानुसार लक्ष्मणाने म्हटले, प्रतिगृह्णामी. लग्नविधी यथोचितरित्या पार पडला. वधूवर जेवायस बसले. जेवणाच्या वेळी जर काही असे विनोद केला तर जेवण चांगले होते. जनकपुरीच्या स्त्रिया सभोवती बसून विनोद करू लागल्या. हे तरुण भाग्यशाली आहे, अन्यथा असा रूपवान मुली यांना कशा मिळणार हो? दशरथाला तर मूलबाळ नव्हते. हे फार चांगले झाले की त्यांच्या पिल्ल्यांनी खिरीचा प्रसाद खाल्ला, म्हणून दशरथाला वृद्धावस्थेतही संतती प्राप्त झाली. लक्ष्मणाला हा विनोद सहन झाला नाही. तो म्हणाला, अयोध्येत तर खिरीच्या आहाराने संतती प्राप्त होत असते, पण मिथिलेत आल्यानं आम्हाला कळलं की येथे स्त्रियांना असेही कराय करावे लागत आहे नाही, येथे तर भूमीतूनच संतती प्राप्त होते. विवाहानंतर एकीबेकीचा खेळ खेळावा लागतो. जोपर्यंत पती पत्नीचा स्वभाव परस्परात एकरूप होत नाही तोपर्यंत विवाहात जीवन सफल होऊ शकत नाही. शरीरे दोन पण एक मन, त्याचेच नाव विवाह. शरीर दोन, मन एक. विवाहानंतर पती पत्नी एकरूप होते. अद्वैत सिद्धीसाठी विवाह ही पहिली पायरी. सीतेने मुठीत कवड्या लपवून विचारले, एकी की बेकी? राम म्हणाले एकी. मैत्रिणी हसू लागल्या, म्हणू लागल्या की आजपर्यंत एकटे होता, आता दोघे झालं, तरी म्हणता एकी. लक्ष्मण म्हणाला, वडील बंधुराजाचे म्हणणे अगदी बरोबर, त्याच्या बोलण्यात गूढार्थ आहे. लग्नानंतर दोन व्यक्ती एक होत नसतात. राम आणि सीता आता दोन नाही तर एक, अभिन्न आहे. सर्वांना आनंद झाला हो, पण आनंदाची प्राप्ती मात्र होत नाही. सोन्याच्या सिंहासनावर श्री रामचंद्र सीता विराजमान झाले. रामचंद्र अनंत आहेत. रामचंद्राच्या विवाहाची कथा जो प्रेमाने श्रवण करेल त्याचे नेहमी मंगल होईल. लग्नाचे सर्व विधी पार पडल्यानंतर रंग महोत्सव झाला. वरात अयोध्येला गेली. चारही भावांची लग्ने झाली. आज माझ्या अंगणात चार चार लक्ष्मीनारायण आले असे म्हणून पूजादी विधींनी त्यांचे स्वागत, हार्दिक स्वागत केले. साक्षात महालक्ष्मी सीता आज जनकपुरी सोडून जात आहे. मी गेल्यानंतर या विवाह लोकांचे काय होईल बरे, असे म्हणत सीतेने आपल्या पदरात तांदूळ घेऊन चोहीकडे फेकले. आजही मिथिला नगरीत तांदूळ भरपूर पिकतो.
अयोध्येची प्रजा सीतारामाचे दर्शन घेत होती, तर सर्वांना मोठा आनंद झाला. विश्वामित्राचा मोठा सन्मान करण्यात आला. घरी आल्यावर दशरथाने जनकराजाची राण्यांसमोर प्रशंसा केली. वधूच्या मात्या पित्यांची प्रशंसा केल्याने ती प्रसन्न होते. तुम्ही प्रेम कराल तर लोकही तुमच्यावर प्रेम करतील. जनक राजाची प्रशंसा सीतेने ऐकली. दशरथ म्हणाला, दुसऱ्याची लेकबाळ आता आपल्या घरी आली. ज्याप्रमाणे पापण्या आपल्या डोळ्याचे रक्षण करतात त्याप्रमाणे आम्ही सीतेचे रक्षण करावे. वधुली कनी परघर आई, राखीव नयन पलकी नाही. सूत सावध करीत आहे. आनंदाचे दिवस लवकरच निघून जातात. रामचंद्र सत्तावीस वर्षाचे झाले, सीतामाई आठ वर्षाचे. एके दिवशी राजा दशरथ राजसभेत विराजमान होता. त्याचा मुकुट काहीसा वाकडा झाला. आरशात पाहिले तर मुकुटाबरोबर हेही दिसले की त्याच्या कानाजवळचे केस पांढरे होत आहे. कानाजवळचे केस पांढरे होत चालले म्हणजे समजावे की वृद्धावस्था झपाट्याने वाढत आहे. लक्षात घ्या सगळ्यांनी, कानाजवळ जे केस आहे ते पांढरे होत आले की समजावं की वृद्धावस्था झपाट्याने वाढत आहे. दशरथाने विचार केला की पांढरे केस मला सुचवत आहे की दशरथ आता तू म्हातारा होत आहे, रामाला राज्याभिषेक का करीत नाही? राज राम सीतेचा राज्याभिषेक मी जिवंत असतानाच करून घेतला तर फार चांगले होईल. तसे पाहिले तर माझ्या दुसऱ्या वासना पूर्ण झाल्या, हीच इच्छा पूर्ण राहिली. वासनांना तर कधी अंत नसतो हो, म्हणून त्याग करून भगवत भजन करणे चांगले. राजा दशरथाच्या विरोधात कोणी काय बोलू शकतो? तसे पाहिले तर दशरथाचे राज्य प्रजासत्ताकच होते. मंत्रिमंडळ, लोकनेते यांच्या संमतीशिवाय रामाचा राज्याभिषेक होऊ शकत नव्हता. प्रजेची इच्छा होती की राम राजा व्हावा. राजा दशरथाने मंत्रिमंडळाला महाराजांना आव्हान केले की जर तुमची मान्यता असेल तर रामाला राजपद देण्याचा विधी मी करीन. मंत्री सुमंत म्हणाला, धन्य धन्य, आमची तीच इच्छा होती, पण संकोचाने आम्ही बोललो नाही. त्यावेळी राजसभेत वशिष्ठांचेही आगमन झाले. सर्वांनी त्यांचे स्वागत केले. दशरथाने त्यांना नमन करून म्हटले, मुने, प्रजेची इच्छा आहे की रामाला राज्याभिषेक व्हावा, आमची आज्ञा व्हावी. वशिष्ठ, राजा विचार तर लागला आहे, राजा विचार चांगला आहे. दशरथ, महाराज शुभमुहूर्त सांगा, महाराज शुभमुहूर्त सांगा. वशिष्ठांनी विचार केला की आजचाच मुहूर्त सांगावा, पण त्यांना हे माहीत होते की आज रामाला राज्याभिषेक होऊ शकणार नाही, म्हणून त्याने सांगितले की राम ज्या दिवशी ज्यावेळी राजपद ग्रहण करील तोच श्रेष्ठ मुहूर्त समजावा. वशिष्ठांच्या बोलण्यातला गूढार्थ दशरथाच्या लक्षात आला नाही. त्याने त्याच दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक सज्जता करण्यास आज्ञा दिली. मंत्री सुमंत म्हणाला, महाराज सर्व तयारी झाली. दशरथ मुनिराज, आपण श्रीरामाला ही वार्ता कळवली तर फार चांगले. आपण कुलगुरू आहात. वशिष्ठ मुनी रामचंद्राच्या निवासस्थानी आले. राम म्हणाला, महाराज आपण आज माझे घर पावन केले. वशिष्ठ, रामा तू तर मूर्तिमंत विनय, म्हणून असे वाटणे स्वाभाविक. रामा उद्या तुला राज्याभिषेक होणार. राज्याभिषेकाच्या वार्तेने सर्वांना आनंद झाला, पण राम मात्र काही उदास झाला. तो वशिष्ठांना विचारू लागला, काय मला एकट्यालाच राजा व्हायचे? वशिष्ठ, राजा तर एकच असतो. राम, नाही नाही, आता चारही भावांना राज्याभिषेक झाला पाहिजे. भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांनाही राजे बनवा. वशिष्ठ किंचित स्मित करून म्हणाले, रामा राजा तर एकच व्यक्ती बनू शकतो, हे मी तुला कसे समजाव? जो वडील ज्येष्ठ असतो तोच राजा बनतो. तूच ज्येष्ठ, सर्वांची हीच सीतेसह तुला राज्याभिषेक व्हावा. उद्यापासून रामराज्याला प्रारंभ होईल. तेच लक्ष्मणाला तेथे लक्ष्मण आला. राम त्याला म्हणाला, लक्ष्मणा बाबा उद्या मला राजा बनवणार, मी तर राजा बनेन, नाव राजा राहील बाबा. राज्य तर तुम्हा सगळ्यांना करायचे. राम सर्वांच्या अंतर्यामी आहे, पण लक्ष्मण रामाच्या अंतर्यामी. लक्ष्मण रामाला फार प्रिय, म्हणून राम असे म्हणाला की लक्ष्मण हे राज्यलक्ष्मी तुमची, तुम्ही जे म्हणाल तेच होईल. लक्ष्मणाला आनंद झाला. त्याला तर स्वतः राजा होण्याची इच्छा नव्हती. ज्येष्ठ बंधू सिंहासनावर विराजमान होतील व मी चामर होऊन त्यांची सेवा करीन अशी त्यांची इच्छा. सर्व नगर सुशोभित केले गेले. वशिष्ठांच्या आज्ञेनुसार दशरथाने आज्ञा दिली. दशरथाच्या कारकिर्दीतील अखेरची राजसभा होती. हे सर्व सूर्यवंशाचे पवित्र सिंहासन होते. या सिंहासनावर कधी रघु, भगीरथ, दिलीप इत्यादी राजे विराजमान झाले. त्यांना प्रणाम करीत दशरथ म्हणाला, आजपर्यंत मी तुमच्या छत्राखाली होतो, उद्या माझा राम गादीवर बसणार, त्याचे आपण रक्षण करा, त्याचे आपण रक्षण करा. या ठिकाणी हा भाग संपलाय. पुढील भागात पुढील कथा बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीकृष्ण वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.